नमस्कार, Abhilasha kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोलापुरी शेंगदाणा चटणी कशी करायची ते आपण बघणार आहोत. त्यासाठी मी इथे पाऊण वाटी एवढे शेंगदाणे घेतलेत. जेवढे तुम्हाला अंदाजाने करायचे तुम्ही तेवढे करू शकता. मी इथे पाऊण वाटी अशी मोठी शेंगदाणे घेतलेत. इथे मी कढई ठेवली, गॅस मीडियम ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून एकदम असं मीडियम गॅसवर खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे बघा, सात ते आठ मिनटं झाले आहेत आपले मीडियम गॅसवर शेंगदाणे मस्त असं खरपूस भाजून झाले आहेत. आता इथे मी गॅस बंद करते आणि आपले हे शेंगदाणे एका ताटामध्ये आपण थंड करत ठेवू. पूर्णपणे आपल्याला थंड करून द्यायचं आहे. हे बघा, आता आपले शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेत. आता आपण शेंगदाण्यांचे सालं काढून घेऊ. हातावर असं सोलून सालं काढून घेऊ. हे बघा, आता आपण शेंगदाण्याचे सालं काढून घेतलेत. आपली चटणी अजून आपल्याला कुरकुरीत होण्यासाठी इथे मी पुन्हा तीच कढई ठेवली. त्याच्यामध्ये दोन चमच एवढं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला पुन्हा भाजून घ्यायचं आहे. तर आपली शेंगदाण्याची चटणी अशी ना कुरकुरीत होतं मस्त. हे बघा, शेंगदाणे आपण तेलामध्ये खरपूस भाजून घेतलेत. लगेच त्याच्यामध्ये आपल्याला एक चमच एवढं जिरं टाकून घ्यायचं आहे आणि ते आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. ते जिरं त्या गरम कढईमध्येच भाजून जाईल, म्हणजे करपायला नको. आता आपण थोडंसं कोमट होऊन देऊ, नंतर आपण पुढची तयारी करू. हे बघा, आता शेंगदाणे आता आपलं कोमट झाले. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला इथे पाच सहा लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत, चवीपुरतं मीठ आणि दोन चमच मिरची पावडर. यात आपल्याला ब मिक्सर बंद चालू बंद चालू करून जाडसर वाटून घ्यायचं आहे. ही बघा, आपण अशी जाडसर वाटून घेतली आणि ही चटणी ना प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. ही बघा, आता आपली खमंग सोलापुरी शेंगदाणा चटणी तयार आहे.